पयली माझी ओवी ग माता शिवाईला, पराक्रमी राजा दिला तारा या देशाला. दुसरी माझी ओवी ग शहाजी अन जिजाऊला, पुत्र ऐसा घडविला डंका जगी वाजला. तिसरी माझी ओवी ग छत्रपती राजाला, भगवा जये उंचावला शत्रूनेही नवाजिला. चौथी माझी ओवी ग संभाजी राजाला, औरंग्याला लाजवूनी स्वराज्य ही ते शहीद झाला. ज्ञानी आणि पंडित लढवय्या तो अचाट, लढली युद्धे अपाट हरला नसे तो एक. पिता पुत्र अणपौत्र महान ते मानव, निर्दालले दानव महाराष्ट्र देशात. पाचवी माझी ओवी ग महालांच्या जीवाला, प्रतापगड युद्धात सय्यद बंडा मारिला. सहावी माझी ओवी ग काशीद शिवाला, मीच शिवा पुढे दादान ललकारी तो सिद्धीला. सातवी माझी ओवी ग प्रभूंच्या त्या बाजीला, घोडखिंड लढून बाई पावन केले खिंडीला. आठवी माझी ओवी ग फिरंगोजीला अर्पण, चालून येता शाहिस्ते खान जये रक्षिले चाकण. नववी माझी ओवी ग मुरार बाजीला, पुरंदरी दो हाती लढनन कौल खानाचा जुगारला. दहावी माझी ओवी ग पालकर नेताला, सुरतेवरी छापा घाला या प्रती शिवाजी धावला. अकरावी माझी ओवी ग कोंडाजी फर्जनाला, साठा सवे घेई पनाळा बाबू खान वदियेला. बारावी माझी ओवी ग मालुसरे ताणाला, गड आला सिंह गेला पोरका केले रायाला.
तेरावी माझी ओवी ग प्रतापराव गुजराला, छावणीवर तुटून पडला न कापी येले यवनाला. चौदावी माझी ओवी ग हिरोजी फर्जनला, तुरी दिल्या औरंग्याला न आग्र्याहून परतला. आग्र्याची ती कैद गं जिजाऊच्या मनी घोर, पिंजऱ्यातून पंछी उडाला न राजा माझा लय चतुर. पंधरावी माझी ओवी ग अनेक अनाम वीरांना, स्वतःचे बाई देऊन प्राण स्वराज्य रक्षिणाऱ्यांना. स्त्री असो वा कुराण दावितयासी सन्मान, सुभेदाराची पाहून सून गौरवी आई मानून. राजाची नीती रीती ग जग करीते अभ्यास, बाळा तूही मोठा होऊनी राजांचा घेरे ध्यास. राजा माझा शिवाजी ग गुणांचा तो घोस, सवाई होता बापास पुत्र संभाजी राजास. धर्माचे ग अवडंबर कधी न तये माजिवले, बजाजी नेता शुद्ध केलेन बाटगे नाते मानियले. राजा माझ्या शिवबारे करते तुला मुजरा, देई आशिष लेकरां शक्ती बुद्धी उपासना. स्वराज्याच्या ओव्या गायल्या अंगणातल्या जात्यानं, स्वराज्याची गाथा रचली तलवारीच्या पात्यानं. स्वराज्याची गाथा रचली तलवारीच्या पात्यानं.